व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हाही Meesho haul असणार आहे, पण ह्याच्यात मी तुम्हाला जास्त करून एका दोनच मटेरियल दाखवणार आहे. तर माहिती जी आहे ती जास्त देणार आहे तुम्हाला. तर मी कधीही असे ऑनलाईन कपडे खरेदी करत नाही, हे बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले मी. पण बऱ्याच जणांची जे माझ्याकडे शिलाई शिकतात, ऑनलाईन शिकतात किंवा यूट्यूबमुळे माझा जो नंबर आहे त्याच्यावरती व्हॉट्सअप असतं त्यांचं की आम्हाला रफ अँड टफ शिवण्यासारखे किंवा प्रॅक्टिससाठी कपडा हवा आहे, तर तुम्ही हा कपडा चेक करा, असं सुरुवातीला एकाचे मेसेज होतं. मला लिंक पाठवलं होतं, त्या लिंकवरून मी तो पॉलिस्टरचा कपडा मागवला. तर जो रफ टफ आहे, कलर विलर जाणार नाही. I think मला वाटतं दोनशे वीस दोनशे तीस की असंच काहीतरी होतं ते, पण तो रफटफ होता. उन्हाळ्यामध्ये इतका कॉटन जसा असतो तसा नाही, पण ठीक आहे, तुम्ही वापरू शकता. पण पावसाळ्यात आणि हिवाळ्यात तो कपडा खूप छान चालतो. मी त्याचे सगळ्यांचे लिंक मी खाली देणारच आहे. त्यानंतर एक दोघींनी मला ऑर्डर दिलं की आम्हाला ह्या कपड्यातून ड्रेसेस हवे आहेत, हे मीशोवरती कपडा भेटतोय, तुम्ही मागून शिवून द्या. मी त्यांना क्लिअर सांगितलं होतं, अगर कपडा चांगला असेल तर मी शिवून देते, पूर्ण जिम्मेदारी तुमची आहे. तर ते बोलले ठीक आहे. माझ्याकडे असतो तो प्युअर कॉटनचा कपडा असतो आणि तो महाग आहे, ॲज युजल तुम्हाला सांगते. आणि मी ते दुकानातून खरेदी करते, जे सव्वा दोनशे अडीचशे रुपये मीटर मोठा पन्ना असतो. कलमकारी आहे, इकत आहे, वारली प्रिंटचं आहे. बरेच जण तेही शिवून घेतात. पण कधी कधी आपण कधीतरी वापरायचं आहे, थोडंफार ऑफिसला जाताना वापरायचं आहे, तेच तेच ड्रेसेस वापरू शकत नाही, तर आम्ही इतकं इन्व्हेस्टमेंट नाही करू शकत. तर आम्हाला सातशे आठशे नऊशे असं कॉडसेट हवेत, असं एक दोघींचे मेसेज होते. कॉडसेटमध्ये पण प्रॉब्लेम काय व्हायचा त्यांना की कॉलरवाला नको किंवा आम्हाला शॉर्ट नको. आता मी ह्याच्यात दिसत नाही, म्हणजे कमीत कमी सीट कवर व्हायला पाहिजे. तर मी त्यांना म्हणले, त्याला कॉडसेट म्हणत नाही, त्याला प हे टॉप आणि हेच ड्रेससारखं बोलतात नाही त्याला, हे नाही ठीक आहे तुमची मर्जी. मग त्यांनी पाठवलं. मुलींचे पण ड्रेसेस होते, ते जसं ऑर्डर येतात तसं मी बनवत आहे. मी एकही माझ्या मनाने कुठलाही पॅटर्न शि शिवलेला नाही आहे, कारण तो शिवल्यानंतर जायला पण हवा आहे. मी म्हणजे पॅटर्न शिवल्यानंतर जसा की मी एक ग्रीन हे मेहंदी कलर आणि व्हाईट ह्याचं माझ्या मुलीचा टॉप शिवला, त्याला पटकन त्याला ऑर्डर आली, ते ऑर्डर जशी होती तसं मी शिवले आणि पुण्याला ते पाठवून दिले. त्यानंतर कॉडसेटचं आलं, एक फ्रॉक आहे, जसं जसं शिवते तसं तसं दाखवणार आहे मी. भरमसाठ मागून तुम्हाला दाखवणार नाही आहे. हवं असेल तर मी बऱ्याच जे प प्रोडक्ट मागवलेत, कपड्याचे जे काही मागवलेत त्यातले मी लिंक चेक करते आणि ते पाहिजे तर मी कम्युनिटी पोस्टवर ठेवणार आहे. तर स सगळ्यात जास्त हा इथं ठेवला येल्लो हा कपडा खूप आवडला होता. हा याचा शिवलेला आहे वन पीस, तो दिला सुद्धा, हा मी परत दुसरा मागवला आणि खरंच हा कपडा चांगला असा किमतीच्या मानाने, हे मी तुम्हाला सांगते.
हा काहीतरी तीनशे दहा काहीतरी असा होता, म्हणजे तुम्हाला साठ रुपये ते म्हणजे बासष्ट रुपये मीटरने पडला असं तुम्ही समजा. ह्याच्यातच बरेचसे कलर आहेत का, तर तुम्ही मी दिलेल्या लिंकवरती चेक केले तर चार पाच तुम्हाला कलर भेटतील, तुम्ही मागवू शकता जे शिवणारे आहेत ते. आणि हा तुम्हाला स्लिप होणार नाही हातातून, आणि हे करू शकता, अस्तरची गरज नाही. हवं असेल तर तुम्ही अस्तर लावू शकता तुमच्या स्वतःच्या ह्याच्यावरती. जे मला विचारतात व्हॉट्सअपवरती, ज्यांना मी सजेस्ट करते ते त्याच्यासाठी आहे, कारण मी हे समजू शकते पासष्ट रुपये सत्तर रुपये मीटर आणि मी जो कॉटनचा वापरते जो कलमकारी ते तो सव्वा दोनशे, ते शिकणाऱ्यांना तो जड पडणार आहे. म्हणून मी हा मीशो हॉलचा जो काही आहे व्हिडिओ करून मी खास माझे जे माझे व्हिडिओ पाहतात त्या माझ्याकडे शिकलेत, कोणी शिकलेले नाहीत, पण व्हॉट्सअपवरती नेहमी त्यांचं विचारणं असतं, मी त्यांच्यासाठी ही सुरुवात केली आणि मी मी स्वतःही शिवायला लागले. जसं मला ऑर्डर आले तेही आणि तेही म्हणजे ऑर्डर आले तसे क डिझायनिंग शिवून मी ड्रेसेसची डिझाईन करून हे पाठवायला लागले आणि त्याच्यावरून मला ऑर्डर पण यायला लागली. ह्याचा वन पीस शिवला आहे, पण मला वाटतं I think नाही अजून व्हिडिओ केलेला नाही, ज्याचा आहे त्याचा गेला आहे, दिला आहे मी तिला, पण मी व्हिडिओ शूट केला असं बोलतोय कारण ते ह्यालाही मिळत नाही. ह्याच्यामध्ये दुसरा एक कलर सिलेक्ट केला जो मला आवडला पर्सनली. हा मी माझ्यासाठी पण विचार केला होता, पण हा एवढा मला उठून दिसत नाही आहे माझा कलर आणि हा एवढा दिसत नाही. असं प्रत्यक्षात तुम्ही पाहिला कपडा खूप छान आहे. हां, तर कदाचित माझ्या कलरला हा सूट होत नाही, तर मला एक आवडला होता जो मी मागवला. हा तीनशे दहाला आहे आणि आत्ता मी हा चेक केले, मागवलं तेव्हा मला वाटतं याची किंमत कमी होती, काय क्वालिटीत फरक आहे का बघते. आत्ताच ओपन केलं मी हे म्हणजे प्लॅस्टिक काढलेलं, आणि हा मला मी म्हणले हा नाही तर हा तरी बघूया माझ्यासाठी, कारण एखादा पीस मलाही शिवून घ्यायचं आहे. तर हा मला जरा बऱ्यापैकी मला सूट होतो असं वाटलं म्हणून मी हे मागवलं. तर दोन्ही कपड्यामध्ये काय फरक आहे का ते पाहायचं आहे मला. काय समजत नाही प्रिंट वजनाला कलरचा असेल हे असेल, पण थोडासा हा मला हा थोडासा जाड आहे, हा थोडासा पातळ वाटतो, पण क्वालिटी ह्याचीही चांगलीच आहे. तर हाही पाच मीटर आहे. बरेचसे सेम दिसणार आहेत. मीशोचं जे हे आहे मला वाटतं बरेच जणांचे शॉप असतात, सेम दिसणारे जे काही कपडे असतात ते वेगवेगळ्या किमतीने तुम्हाला भेटतात, हेही सांगते. जे कुठं कुठं हे तुम्हाला दोनशेला पण भेटेल. मी मागवले तेव्हा ह्याचं काहीतरी मला वाटतं टू नाईंटी थ्री असं तीनशेच्या आसपासच किमती होत्या, थोड्याशा कमी जास्त पण होतात हे सांगते. तर आता ते काय पॉलिसी आहे कसं आहे ते मला काहीच आयडिया नाही आहे, त्याच्यामुळे मीही हे करत नाही. हा कपड्याचा कलर बिलरचा काय हे वाटतं मी चेक करते, पण येलोसारखं वाटत नाही, थोडासा फरक वाटतो. पण कुठलाही कपडा मागवला तुम्हाला वाटत असेल की क्वालिटी वाईज तो चांगला नाही तर तुम्ही रिटर्न करू शकता. हां, हेही तुम्हाला सांगते, कारण आपण मागवणार आणि तो हे नसेल तर हे नाही होणार. हा एक मीटर बऱ्याच ठिकाणी तर कपडाही कमी आहे येतो असं सांगतात, पण मला कपडा आत्तापर्यंत कमी नाही आला. एका दोन तीन इंच असा कमी आला तर आला असेल, त्याच्यापेक्षा जास्त कमी नाही आला. की पाच मागवलंय चारच निघाले असं नाही झाला.
एक मिनिट, हा कपडा कमी आहे, हा मला परत करावा लागेल कारण हा हे आहे. एक मिनिट, नाही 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 हे बघा कसं चूक होतंय <laughs> मला चार हा एक पदर, हं, ह्याच्यामध्ये हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा, पाचवा आहे, पाच मीटर आहे. आणि किंचितसा एखादा इंच, काय माहिती बऱ्याचदा बोलतात ताई अर्धा मीटर कमी येतो, एक मीटर कमी येतो, तेवढा कमी येत नाहीये. तुमच्या पुढेच मोजलंय, हे बघा, हे दिसत असेल तुम्हाला तर, किंवा असं समोरून दाखवते मी तुम्हाला असं टेप पकडून, कारण मला वाटतं आता क्वालिटी चांगली यायला लागली असंही असेल, कारण जसं पैसा हे बघा नाईन्टी नाईन्टी म्हणते थर्टी नाईन बरोबर एक मीटर आहे. आणि ह्याची किंमत आता दोनशे दोनशे त्र्याण्णव म्हणजे टू नाईन्टी थ्रीला हा पाच मीटर कपडा येतो. सरासरी तुम्ही पकडा की तुम्हाला तीनशे, कधी कधी पाच दहा रुपये कमी जास्त होऊ शकतात, ते तुम्ही लक्ष द्यायचं की मी जे सांगतात ते लिंक हे करते आणि पाठवते. खूप छान दिसणार आहे कॉडसेट आणि मऊ आहे, हा कपडा मऊ आहे हे सांगते, पण प्युअर कॉटन नाही, एक लक्षात घ्या, हा मिक्स कॉटन येतो पण पॉलिस्टर पण नाही, म्हणजे ॲज युजल तुम्ही वापरू शकता, गरम होणार नाही इतकं. पण जे प्युअर कॉटन आहे ना तो हा कपडा नाही, हे खूपदा मी सांगितलंय, कारण बऱ्याच जणांना वाटायला की तो कपडा आहे का, तर नाही, कॉटनमध्येच आहे पण मिक्स आहे, थोडासा मिक्स आहे, म्हणजे पंचवीस ते आणि पंच्याहत्तर असं मला वाटत असेल, कारण कॉटनचं मी हाताळते त्यामुळे मला त्याच्या किमती माहिती आहेत, त्याची क्वालिटी माहिती आहे, त्यामुळे मी खोटं काही सांगणार नाही आहे तुम्हाला. पण हा तुम्ही नवीन असतील तर शिकायला खूप इझी जाईल तुम्हाला शिवायला, कारण हा कपडा स्लिप होत नाही, कटिंग करायला इझी पडतं जे नवीन शिकाऊ आहेत त्यांना, आणि एक स्वस्तामध्ये आहे, हे तुम्हाला खूप बेनिफिट मिळतं. आणि हे पाच मीटरमध्ये तुम्ही क्वाडसेट शिवून थोडासा कपडा राहतो, जास्त राहत नाही, किती तुम्ही ॲडजस्ट केलं, कारण जे काही आहेत माझ्याकडे जे काही येतात कॉडसेट शिवायला शिवलेत मी, मरून कलरचा एक शिवला आहे, अजून येल्लोमध्ये एक शिवला आहे, तर तो फ्री साईजच असतो, कमीत कमी मा अडोतीस पकडा, मी माया जास्त ठेवते म्हणजे मार्जिन जास्त ठेवते, तर त्याचं मार्जिन कमीत कमी दोन इंच ते असं जास्त ठेवते, अडोतीस असेल तर त्याच्यानंतर तुम्ही उसवलं तर ते तेवढंच होतं, म्हणजे चाळीसचा छातीचा माप हा असतो माझा. आणि प जो खालचा पायजामा आहे तो फ्री साईजच शिवते मी, त्यामुळे त्यालाही तितका कपडा लागतो, थोडाफार राहतो. तर ते शिलाई बिलाई सगळं पकडून तुम्हाला घरपोच हा साडेसातशेला भेटतो. आणि मुलींचं असतील की मुली बारा वर्षाच्या आत अंगाने बारीक तर त्यांचं सहाशे, पण त्याही अंगाने जाड असतील आणि उंची असेल तर तोही तितकाच जाणार. हे तर स्ट्रीप लावलंय, काहीतरी वेगळं डिझाईन केलंय ज्याला वेळ लागेल ते त्या त्याच्यामध्ये ते थोडंसं महाग बसणार. मी जे काही मागवते ते शक्यतो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, पण इतकंही मी मागवत नाही आहे, जशी ऑर्डर असेल तसंच मागवणार. मी आणून मागवून शिवले आणि नाहीच गेलं माझ्याकडून तर मटेरियल मी काय करणार आहे, हाही मोठा प्रश्न येतो. कारण का हा मटेरियल आणून ठेवल्यानंतर चांगला, आत्ता मी दुसरे म्हणजे शिवल्यानंतर ज्यांना पाठवले ते बोलले की चांगला निघाला, पण एका दिवस एखादा मटेरियल खराब निघाला तर काय करणार. तर मी त्यासाठी स्वतः मी एक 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 शिवते, ट्राय करते आणि मला खात्री पटली तर मी बिनधास्त मागवेन. एक सोबतच दोन दोनदा तीन तीनदा मागवला. आणि ह्याच्यात होते का, आता हा जो येल्लो आहे आणल्याबरोबर जेव्हा व्हिडिओ शूट केला तेव्हाच मी त्यांना तो वन पीस बनवून दिला. त्यानंतर मी बुक केल्यानंतर हा कमीत कमी मला वाटतं दहा बारा दिवस होऊन गेले. म्हणजे कपडा पटकन येत नाही, एक एक आठवडा तर लागला, ह्याला पण एक आठवडा लागला, बाकीचा कपडा पटकन आला. म्हणजे आज तुम्ही ऑर्डर देतील आणि चार पाच दिवसात मिळेल हेही शक्य नाही. तुम्ही ऑर्डर दिल्यानंतर मग तो कपडा हे केल्यानंतर कधी कधी एक दोन दिवसात येतो, कधी कधी पाच सहा दिवस जातात, हाही फरक पडतो त्याच्यामध्ये. तर हे लक्षात द्या, लक्षात घ्या. ऑर्डर देताना तुम्ही एक काम करायचं आहे, काय हवं आहे तुम्हाला त्यानुसार. हां, ह्याचे वन पीस किंवा थ्री फोर्थ फ्रॉक असेल, जे अम्ब्रेला असेल किंवा प्लेटेड असेल तर ते के टॉप टॉप ते असतील तर ते किती कपडा लागतो त्याच्यावरती त्याचे रेट ठरले जाते. वन पीस पण मला वाटतं सिक्स हंड्रेडपर्यंत गेले, कारण वन पीस पण भरपूर कपडा लागतो घेरला. ते प्लेटेड असेल तर फाय फिफ्टी, टॉप असेल तर फोर हंड्रेड, थ्री हंड्रेड असे ह्याच्या रेंजमध्ये हे मटेरियल म्हणजे ड्रेसेस बसतात तुम्हाला. तर दुसरं काही तुम्हाला <coughs> ह्याच्यात हवे असेल किंवा तुम्ही चेक करत असतील, मीशोवरून मागवत असेल, तुम्ही कधी मागवलं असेल, माझ्याकडून डिझाईन शिवून घ्यायचं असेल तर तुम्ही त्याचा लिंक माझ्या व्हॉट्सअपवरती पाठवू शकता nine four double two triple six five three झिरोवरती. किंवा समजा तुम्हाला माझ्याकडून डिझाईन करून घ्यायचं नसेल पण तरीही तुम्हाला वाटत असेल की हे मटेरियल चांगलं आहे तर ताई तुम्ही हे मटेरियल चेक करा म्हणून तुम्ही लिंक पाठवू शकता की, तर त्याच्यामुळे मला काय होईल ते बघण्यात येईल. कारण एवढं चेक करणं आणि इतके ते क्वालिटी हे करणं सांग सांगता येत नाही, कारण कधी कधी सांगतात एक आणि कपडा येतो दुसरा, असंही होतं. पण मी जेवढे मागवलेत ते हां ह्याच्यामध्ये हे कपडे कमी किमतीत पण आहेत हेही सांगितलं मला बऱ्याच जणांनी की जे दोनशे ते असतात. तर तुम्ही विचार करा, जसं तुम्ही पैसे देणार तशी ती तुम्हाला क्वालिटी मिळणार. तुम्ही दोनशे रुपयामध्ये हा पाचशेचं क्वालिटी नाही मा आपण अपेक्षा नाही करू शकत. किंवा हे तीनशेचं आहे ते तुम्हाला हजार रुपयाचा कपडा आणि तीनशेचा कपडा ह्यात फरक राहणारच आहे. हजार रुपयाने जर दोनशे रुपये मीटरने असेल तर त्याची क्वालिटी तितकीच चांगली असणार आहे आणि हे कमी असेल तर ते त्याची क्वालिटी ती कमी असणार आहे. पण हे वापरू शकता, शिवणाऱ्यांना खूप बेनिफिट आहे आणि वापरू शकता. आणि तुम्ही बिझनेस करत असतील, नवीन असतील टेलरिंग क्षेत्रामध्ये, तर तुम्ही असा कमीतला कपडा मागून घ्या आणि कमी मार्जिन ठेवून समजा ह्याचे फ्रॉक शिवले तुम्ही लहान लहान मुलांसाठी ते तर तुम्ही आरामात दोनशे अडीचशे रुपयाला विकू शकता तुम्ही. म्हणजे ह्याच्यातला समजा एक मीटर कपडा किंवा दीड मीटर कपडा वापरला तर नव्वद रुपये आणि तुमची शिलाई एकशे वीस एकशे तीस कोरिअर ते अडीचशे रुपयाला कुणीही फ्रॉक घेतील. तर असं तुम्ही काही केलं तर तुम कारण खूप जणांचे प्रश्न येतात की आम्ही व्यवसाय करतोय की किंवा टेलरिंगचं आमच्याकडे ऑनलाईन कामं येत नाहीत की हे आहे, किंवा गिफ्ट देऊ शकता तुम्ही, काहीतरी आपणाला द्यायचंच असतं लहान मुलांना किंवा कुठंतरी तर तुम्ही हे विचार करूच नका की आम्ही कसं द्यायचं. तुम्ही दिलं तर तुमचं काम लोकांपर्यंत पोहोचेल. हे खूप जणांचे प्रश्न असतात, त्यामुळे त्याचंही उत्तर दिले. आणि हे सगळे जे काही आधीपासूनचे पाच सात मटेरियल मागवले त्याचे लिंक सगळे मी माझ्या खाली इथे देणार आहे, तर तुम्ही त्याच्यावरून मागवू शकता. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या ह्याचं कपड्याचं मी नक्की काय शिवणार आहे तुम्हाला काय तुम्ही विचार करा आणि मग मला सांगा. आणि कपडा कसा आहे किंवा डिझाईन कसा आहे. आता ह्याच्यामध्ये कसं असतंय, मला हा खूप आवडला, पण ह्या दोन्हीमध्ये तुम्ही पाहू शकता की हा चांगला दिसतोय, हा एवढा दिसत नाही, म्हणजे मला कलर हा सूट होत नाही असं झाला. तर जे काही आहे मला जितकं जमलं तितकं माहिती दिली, तर तुम्ही नक्की कपडा मागवा. मी जे लिंक दिले त्याच्यावरून मागवा, म्हणजे तुम्हाला ते तोच कपडा आहे. आणि समजा मागवल्यानंतर तुम्हाला वाटत असेल की कपडा चांगला नाही तर तुम्ही परत देऊ शकता, हेही मी तुम्हाला सांगते. कुठलीही कुणालाही जबरदस्ती नाही आहे, कारण एका दिवस मी सांगते त्यावेळेस कपडा तुम्हाला वेगळा येऊ शकतो. तर चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते सगळे मी ह्याच्यामध्ये उत्तरं दिले असे मी मानते, पण काही प्रश्न राहिले असतील तर नक्की विचारा.